नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा येथे कालिका फर्निचरला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या फर्निचर दुकानाच्या जवळच मालक मयूर रासने यांचे निवासस्थान असल्याने आगीचा लोळ तिथपर्यंत पोहोचला. या घटनेत रासने कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. दरम्यान घटनास्थळी प्रशासन त्याचप्रमाणे नेवासा परिसरातील नागरिकांनी धाव घेतली आहे. आग मोठ्या प्रमाणात असल्याने या घटनेत मयूर अरुण रासने वय पंचेचाळीस, पायल मयूर रासने वय अडोतीस, अंश मयूर रासने वय दहा, चैतन्य मयूर रासने वय वर्ष सात, तसेच वयोवृद्ध महिला सिंधुताई चंद्रकांत रासने वय पंच्याऐंशी असा पाच जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेत यश किरण रासने वय पंचवीस हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान ह्या घटनेने नेवासा परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.